Good morning student. मागच्या क्लासमध्ये आपण क्वेश्चन नंबर फिफ्टीन पाहत होतो, समजून घेत होतो. यामध्ये व्हॅल्युएशन ऑफ गुडविल, गुडविलची व्हॅल्यू कशा प्रकारे कॅल्क्युलेट करायची ते आपण समजून घेतलं होतं. त्यानंतर आज आपण शेअरची व्हॅल्यू कशा प्रकारे कॅल्क्युलेट करायची आहे ती समजून घेऊ. Valuation of shares by net assets method. प्रॉब्लेममध्ये फेअर व्हॅल्यूनुसार शेअरची व्हॅल्यू काढायची आहे. Calculate fair value of share. शेअरची व्हॅल्यू फेअर व्हॅल्यू मेथडनुसार कॅल्क्युलेट करायची आहे आणि त्यामुळे पहिल्या पद्धतीनुसार म्हणजे इंटरिन्सिक व्हॅल्यू मेथडनुसार आपल्याला शेअरची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करावी लागेल. Valuation of shares by net asset method किंवा intrinsic value method. Net assets available for equity share holder, कारण फॉर्म्युला आहे intrinsic value of equity share is equal to net assets available for equity share holders upon number of equity shares. त्यामुळे नंबर ऑफ इक्विटी शेअर्स प्रॉब्लेममध्येच दिलेले आहेत, परंतु net assets available for equity share holders आपल्याला कॅल्क्युलेट करावं लागेल. तर net assets available for equity share holders calculate करण्याकरिता सर्वप्रथम असेट्स घ्यावे लागतील जे बॅलन्स शीटमध्ये दिलेले आहेत आणि ॲडजस्टमेंटमध्ये ज्याची मार्केट व्हॅल्यू दिली असेल. तर सर्वप्रथम गुडविल घ्यायचं आहे, जे आपण आत्ताच मागच्या क्लासमध्ये कशा प्रकारे कॅल्क्युलेट करायचं ते समजून घेतलं. ज्याची गुडविलची व्हॅल्यू आली होती एक लाख अकरा हजार पाचशे रुपये, ते गुडविल या ठिकाणी नेट असेटच्या कॅल्क्युलेशनमध्ये घ्यायचं असते, एक लाख अकरा हजार पाचशे रुपये. त्यानंतर बिल्डिंग मार्केट व्हॅल्यू दिलेली आहे पहिल्या ॲडजस्टमेंटमध्ये, बिल्डिंगची दोन लाख रुपये दिलेली आहे, मशिनरीची दोन लाख चाळीस हजार रुपये, फर्निचरची पंधरा हजार आणि डेप्टरची दोन लाख पस्तीस हजार रुपये. अशा प्रकारे प्रत्येक असेटची मार्केट व्हॅल्यू घ्यायची आहे. ज्या ज्या असेटची मार्केट व्हॅल्यू दिलेली आहे त्या असेटची मार्केट व्हॅल्यू घ्यायची आहे. बिल्डिंगची मार्केट व्हॅल्यू दिलेली आहे दोन लाख रुपये, मशिनरीची दोन लाख चाळीस हजार रुपये, फर्निचरची पंधरा हजार रुपये, स्टॉकची मार्केट व्हॅल्यू दिलेली नाही आहे त्यामुळे बुक व्हॅल्यूज घ्यायची आहे एक लाख पंचवीस हजार रुपये. त्यानंतर जो डेप्टर्स आहे, डेप्टरची मार्केट व्हॅल्यू दिलेली आहे दोन लाख पस्तीस हजार रुपये, त्यामुळे ही मार्केट व्हॅल्यू घेतली दोन लाख पस्तीस हजार.
त्यानंतर कॅश ॲट बँक आहे दहा हजार रुपये. कॅश जेवढी राहील, म्हणजे जेवढी होती बॅलन्स शीटमध्ये तेवढीच राहील, त्यामध्ये काही वाढ किंवा घट होणार नाही. त्यामुळे कॅश ॲट बँक दहा हजार आहे, तेवढंच ते राहील. त्याची मार्केट व्हॅल्यू किंवा बुक व्हॅल्यू किंवा फेस व्हॅल्यू, म्हणजे कॅश ॲट बँक दहा हजार रुपये घ्यायचं आहे. आणि प्रिलिमिनरी एक्सपेन्सेस जे आहे ते घ्यायचं नाही आहे, कारण प्रिलिमिनरी जे एक्सपेन्सेस आहे हे अपलेखित केलं जाते, म्हणजे हा व्यवसायाच्या प्रारंभनाचा खर्च आहे, हा भांडवली खर्च समजला जातो आणि त्यामुळे ते पद असेटच्या नेट असेटच्या कॅल्क्युलेशनमध्ये घ्यायचे नसते. त्यानंतर असेटची टोटल करायची आहे. जे जे असेट्स आपण घेतलेले आहेत नेट असेटच्या कॅल्क्युलेशनमध्ये, गुडविल आहे एक लाख अकरा हजार पाचशे प्लस दोन लाख दोन लाख चाळीस हजार, पंधरा हजार, एक लाख पंचवीस हजार, दोन लाख पस्तीस हजार आणि दहा हजार. तर अशा प्रकारे टोटल येईल असेटची नऊ लाख छत्तीस हजार पाचशे रुपये. त्यानंतर एक्सटर्नल लॅबिलिटी दोनच आहेत, एक आहे प्रोव्हिजन फॉर टॅक्स आणि दुसरी आहे क्रेडिटर्स. दिलेल्या बॅलन्स शीटमध्ये दिलेल्याच आहेत कोणकोणत्या एक्सटर्नल लॅबिलिटीज आहेत. इक्विटी शेअर्स ही एक्सटर्नल लॅबिलिटी नाही आहे. रिझर्व अँड सरप्लस ही सुद्धा एक्सटर्नल लॅबिलिटी नाही आहे. त्यानंतर प्रॉफिट अँड लॉस अकाउंट ही सुद्धा एक्सटर्नल लॅबिलिटी नाही आहे. प्रोव्हिजन फॉर टॅक्स he external liability आहे आणि क्रेडिटर्स ही एक्सटर्नल लॅबिलिटी आहे. म्हणजे दोनच ज्या लॅबिलिटी आहेत दिलेल्या बॅलन्स शीटमधील ह्या एक्सटर्नल लॅबिलिटी आहेत. ह्या दोन लॅबिलिटीज एक्सटर्नल लॅबिलिटीज आपल्याला घ्यायच्या आहेत. प्रोव्हिजन फॉर टॅक्स सत्तर हजार आणि क्रेडिटर्स एक लाख पंच्याहत्तर हजार, दोघांची बेरीज येईल दोन लाख पंचेचाळीस हजार रुपये. असेटच्या टोटलमधून एक्सटर्नल लॅबिलिटीची टोटल मायनस करायची आहे. नऊ लाख छत्तीस हजार पाचशे रुपयामधून दोन लाख पंचेचाळीस हजार रुपये मायनस करायचे आहे. मायनस केल्यानंतर नेट असेट येईल सहा लाख एक्क्याण्णव हजार पाचशे रुपये. हे नेट असेट आहे available for equity share holder. Equity share होल्डरकरिता हे नेट असेट अवायलेबल आहे, म्हणजे ही शुद्ध संपत्ती आहे जी इक्विटी शेअरकरिता उपलब्ध आहे. जेवढे काही इक्विटी शेअर्स असतील, नंबर ऑफ इक्विटी शेअर, तेवढ्या इक्विटी शेअर मध्ये ही जी शुद्ध संपत्ती आहे ही वाटली जाईल. त्यामुळे फॉर्म्युला आहे intrinsic value of equity share is equal to net assets available for equity share holders upon number of equity share. सहा लाख एक्क्याण्णव हजार पाचशे हे नेट असेट आहे divided by number of equity shares आहे ट्वेंटी फाईव्ह थाउजंड.
एका शेअरची व्हॅल्यू येते twenty seven point sixty six, सत्तावीस पॉईंट सहासष्ट ही एका शेअरची व्हॅल्यू आहे. आणि नंबर ऑफ इक्विटी शेअर प्रॉब्लेममध्येच दिलेला आहे. दिलेली जी बॅलन्स शीट आहे यामध्ये दिलेला आहे number of equity share twenty five thousand equity share of rupees ten each. Twenty five thousand equity share आहे, त्यामुळे या फॉर्म्युल्यामध्ये पण twenty five thousand equity share घेतलेले आहेत आणि इंटरिन्सिक व्हॅल्यू आहे twenty seven point sixty six. एका पद्धतीनुसार म्हणजे इंटरिन्सिक व्हॅल्यूनुसार आपण शेअरची व्हॅल्यू काढली. त्यानंतर दुसरी जी मेथड आहे ती मेथड म्हणजे yield value method, valuation of share by yield value method. Yield value मेथडनुसार सुद्धा शेअरची व्हॅल्यू आपल्याला काढायची आहे. तर फॉर्म्युला आहे value of share is equal to rate of earning upon normal rate of return into paid up value per share. तर सर्वप्रथम रेट ऑफ अर्निंग काय आहे ते आपल्याला कॅल्क्युलेट करावं लागेल, कारण नॉर्मल रेट ऑफ रिटर्न प्रॉब्लेममध्येच दिलेला आहे, किती आहे दहा, आणि paid up value per शेअरसुद्धा दहा आहे. पहा, normal rate of return adjustment number टूमध्ये दिलेला आहे. Other companies doing the same business shown a profit of ten percent on market value of share. He G adjustment दिलेली आहे दुसरी, ही आहे नॉर्मल रेट ऑफ रिटर्न आणि paid up value per share हे बॅलन्स शीटमध्ये दिलेलं आहे twenty five thousand equity share of rupees ten each, हे आहे रुपीज टेन, हे पेड अप व्हॅल्यू आहे. पेड म्हणजे पेड अप व्हॅल्यू म्हणजे वसुली मूल्य, एका शेअरचं वसुली मूल्य किती आहे दहा रुपये, पेड अप व्हॅल्यू आहे टेन रुपीज. फक्त आपल्याला रेट ऑफ अर्निंग कॅल्क्युलेट करावं लागेल. रेट ऑफ अर्निंग काढण्याचा फॉर्म्युला आहे profit available for equity share holders or future maintainable profit upon paid up value paid up equity share capital into hundred. Paid up equity share capital वेगळं आणि paid up value per share वेगळं. Paid up value per share म्हणजे एका शेअरवरचं वसुली मूल्य आणि paid up equity share capital म्हणजे पूर्ण कॅपिटल जे अमाऊंटच्या कॉलममध्ये दिलं असेल, जे आहे दोन लाख पन्नास हजार रुपये. तर पहा, अशा प्रकारचा फॉर्म्युला आहे आणि प्रॉफिट अवायलेबल आहे. प्रॉफिट अवायलेबल यालाच फ्युचर मेंटेनेबल प्रॉफिट असंही समजलं जाते. Profit available for equity share holders or future maintainable profit.
तर फ्युचर मेंटेनेबल प्रॉफिट आपण गुडविलच्या कॅल्क्युलेशनमध्येच काढलेलं होतं, पुन्हा ते काढायची आवश्यकता नाही आहे. तर फ्युचर मेंटेनेबल प्रॉफिट आलं होतं एक लाख सात हजार दोनशे पन्नास रुपये. हा आहे फ्युचर मेंटेनेबल प्रॉफिट. तीच अमाऊंट यामध्ये घ्यायची आहे फ्युचर मेंटेनेबल प्रॉफिटची, एक लाख सात हजार दोनशे पन्नास upon paid up equity share capital आहे दोन लाख पन्नास हजार रुपये गुणिला शंभर. हे कॅल्क्युलेशन येईल forty two point ninety, म्हणजे रेट ऑफ अर्निंग किती आलं बेचाळीस पॉईंट नव्वद टक्के. तर हे हा रेट ऑफ अर्निंग या मेन फॉर्म्युल्यामध्ये घ्यायचा आहे. Value of share is equal to rate of earning upon normal rate of return into paid up value per share. Rate of earning आहे forty two point ninety upon normal rate of return आहे टेन आणि paid up value per share हे सुद्धा आहे टेन. हे येईल four twenty nine upon ten म्हणजेच four forty two point nine, म्हणजे यील्ड व्हॅल्यू येईल एका शेअरवरची यील्ड व्हॅल्यू बेचाळीस point nine, forty two point nine, forty two point nine. त्यानंतर शेवटच्या पद्धतीनुसार valuation of share by fair value method. Fair व्हॅल्यूनुसार शेअरची व्हॅल्यू काढायची आहे. Fair value of equity share किंवा each share is equal to intrinsic value plus yield value upon two. Intrinsic value आपण कॅल्क्युलेट केली आहे ती किती आहे सत्तावीस पॉईंट सहासष्ट आणि यील्ड व्हॅल्यू जी आहे यील्ड व्हॅल्यू आहे बेचाळीस पॉईंट नऊ. सत्तावीस पॉईंट सहासष्ट प्लस बेचाळीस पॉईंट नऊ, सत्तावीस पॉईंट सहासष्ट प्लस बेचाळीस पॉईंट नऊ is equal to सत्तर पॉईंट छप्पन upon two is equal to thirty five point twenty eight. एका शेअरची फेअर व्हॅल्यू येईल पस्तीस पॉईंट अठ्ठावीस. तर अशा प्रकारे या प्रॉब्लेममध्ये फेअर व्हॅल्यू काढा असं म्हटलेलं आहे आणि ती फेअर व्हॅल्यू आहे पस्तीस पॉईंट अठ्ठावीस, परंतु प्रॉब्लेममध्ये गुडविल पण काढा असं म्हटलं होतं, त्यामुळे सर्वप्रथम आपल्याला गुडविलचं कॅल्क्युलेशन करावं लागलं आणि जे आलेलं गुडविल आहे ते नेट असेटच्या कॅल्क्युलेशनमध्ये घ्यावं लागलं आणि त्यानंतरच इंटरिन्सिक व्हॅल्यू काढावी लागली, यील्ड व्हॅल्यू काढावी लागली आणि फेअर व्हॅल्यू आपल्याला काढायची असते. तर अशा प्रकारे हे जे प्रॉब्लेम आहे प्रॉब्लेम नंबर फिफ्टीन आपल्याला समजून घेता येईल.
From the following particulars, calculate the value of an equity share. Five thousand nine percent preference shares of rupees hundred each, amount दिलेली आहे पाच लाख रुपये. त्यानंतर one lakh fifty thousand equity shares of rupees ten each, rupees eight per share paid, त्याची व्हॅल्यू दिलेली आहे बारा लाख. म्हणजे प्रेफरन्स शेअर्स आहेत, नंबर ऑफ प्रेफरन्स शेअर्स पाच हजार आहेत आणि एका शेअरची व्हॅल्यू आहे शंभर रुपये. पाच हजार गुणिला शंभर म्हणजे किती येते? पाच लाख रुपये. हे शेअर कॅपिटल दिलं आहे, प्रेफरन्स शेअर कॅपिटल पाच लाख, नंबर ऑफ प्रेफरन्स शेअर आहे पाच हजार आणि एका प्रेफरन्स शेअरची फेस व्हॅल्यू आणि पेडअप व्हॅल्यू आहे शंभर रुपये. त्यानंतर one lakh fifty thousand equity share दिलेले आहेत. एका इक्विटी शेअरची फेस व्हॅल्यू आहे दहा रुपये, परंतु दहापैकी किती रुपये वसूल झाले, पेडअप झाले आठ रुपये. त्यामुळे rupees eight per share paid up, म्हणून one lakh fifty thousand into eight is equal to बारा लाख. बारा लाख हे इक्विटी शेअर कॅपिटल आहे. त्यानंतर आहे expected annual profit before tax rupees four lakh twenty thousand. Expected annual profit आहे हा four lakh twenty thousand before tax आणि रेट ऑफ टॅक्स दिलेला आहे फोर्टी पर्सेंट. हा ॲन्युअल प्रॉफिट आहे, ॲन्युअल म्हणजे वार्षिक. Expected annual profit before tax four lakh twenty thousand आणि टॅक्सचा दर दिलेला आहे forty percent. Transfer to general reserve at the rate of twenty percent of profit. General रिझर्वला नफ्याच्या किती टक्के अमाऊंट ट्रान्सफर करायची आहे? Twenty percent. Normal rate of earning ten percent. Normal rate of earning आहे टेन पर्सेंट. तर calculate the value of an equity share. Equity शेअरची value calculate करायची आहे. तर आपल्याला व्हॅल्युएशन म्हणजे या प्रॉब्लेममध्ये थोडी वेगळी माहिती दिलेली आहे, डायरेक्ट डायरेक्ट माहिती दिलेली आहे आणि त्या माहितीच्या आधारे शेअरची व्हॅल्यू काढायची आहे. तर valuation of share by yield value method. Yield व्हॅल्यूनुसार आपल्याला शेअरची व्हॅल्यू काढावी लागेल. तर value of share is equal to rate of earning upon normal rate of return into paid up value per share. कारण पहा प्रॉब्लेममध्ये नॉर्मल रेट ऑफ अर्निंग म्हणजेच काय, नॉर्मल रेट ऑफ रिटर्न आहे टेन पर्सेंट. मग रेट ऑफ अर्निंग काढण्याचा फॉर्म्युला आहे rate of earning is equal to profit available for equity share holders upon paid up equity share capital into hundred.
प्रॉफिट अवायलेबल किती आहे हे आपल्याला सर्वप्रथम काढावं लागेल. Profit available for equity share holders, expected annual profit before tax हा आहे चार लाख वीस हजार, less forty percent tax. Tax काय करायचा आहे? मायनस करायचा आहे. जसं फ्युचर मेंटेनेबलचं कॅल्क्युलेशन करतो तसंच याचं कॅल्क्युलेशन करायचं आहे. हा ॲन्युअल प्रॉफिट आहे, जसं ॲव्हरेज प्रॉफिट काढतो तशा प्रकारे हा ॲव्हरेज प्रॉफिट दिलेला आहे. ॲन्युअल प्रॉफिट, वार्षिक प्रॉफिट आहे चार लाख वीस हजार रुपये. चार लाख वीस हजार आहे आणि त्याच्यावर टॅक्स आहे चाळीस टक्के. पहा या ठिकाणी expected annual profit before tax four lakh twenty thousand आणि rate of tax forty percent. याच्यावर चाळीस टक्के टॅक्स मायनस करायचा आहे. चार लाख वीस हजारावर चाळीस टक्के कॅल्क्युलेट केलं तर येते एक लाख अडुसष्ट हजार. एक लाख अडुसष्ट हजार मायनस करायचे आहेत. उरले किती? उरतील दोन लाख बावन्न हजार रुपये. त्यानंतर पुन्हा जनरल रिझर्वला वीस टक्के अमाऊंट ट्रान्सफर करायची आहे. Transfer to general reserve at the rate of twenty percent of profit. नफ्याच्या वीस टक्के रक्कम जनरल रिझर्वला ट्रान्सफर करायची आहे. आता किती पैसे उरले? दोन लाख बावन्न हजार रुपये प्रॉफिट आफ्टर टॅक्स. याच्यावर वीस टक्के पन्नास हजार चारशे रुपये ट्रान्सफर करायचे आहे. कशाला? Transfer to general reserve twenty percent on two lakh fifty two thousand. तर हे इथे पन्नास हजार चारशे पुन्हा मायनस करायचे आहेत दोन लाख पन बावन्न हजारामधून, उरले दोन लाख एक हजार सहाशे रुपये. त्यानंतर पहा प्रेफरन्स शेअर या प्रॉब्लेममध्ये दिलेले आहेत. यासाठी दिलेले आहेत nine thousand so five thousand nine percent preference shares of rupees hundred each. याची अमाऊंट दिलेली आहे पाच लाख रुपये. म्हणजे ही जी पाच लाख आहे हे प्रेफरन्स शेअर कॅपिटल आहे. याच्यावर नऊ टक्के दराने जे पूर्वाधिकार अग्रहक्काचे भाग आहेत त्यांना लाभांश द्यायचा असतो आणि त्यामुळे हा लाभांशसुद्धा मायनस करायचा असतो आणि म्हणून हा लाभांश मायनस केला जाईल पाच लाखावर नऊ टक्के. पाच लाखावर नऊ टक्के हे येईल पंचेचाळीस हजार रुपये. त्यामुळे दोन लाख एक हजार सहाशेमधून पुन्हा पंचेचाळीस हजार रुपये मायनस करायचे आहे. दोन लाख एक हजार सहाशे मायनस फोर्टी फाईव्ह थाउजंड हे अमाऊंट येईल एक लाख छप्पन हजार सहाशे रुपये. Profit available for equity share holders आलं एक लाख छप्पन हजार सहाशे रुपये. त्यानंतर रेट ऑफ अर्निंग काढत असताना हे profit available for equity share holders he amount आली एक लाख छप्पन हजार सहाशे रुपये आणि paid up equity share capital आहे बारा लाख रुपये इंटू हंड्रेड. हे बारा लाख प्रॉब्लेममध्येच दिलेलं आहे.
One lakh fifty thousand equity shares of rupees ten each, rupees eight per share paid, rupees twelve lakh. हे बारा लाख हे आहे equity share capital, paid up equity share capital बारा लाख रुपये. याचं कॅल्क्युलेशन केलं तर रेट ऑफ अर्निंग येईल तेरा पॉईंट झिरो चार. हे रेट ऑफ अर्निंग मेन जो फॉर्म्युला आहे त्या फॉर्म्युल्यामध्ये घ्यायची आहे आपल्याला. मेन जो फॉर्म्युला आहे value of share is equal to rate of earning. Rate of earning आहे तेरा पॉईंट झिरो चार into normal rate of return. Normal rate of return प्रॉब्लेममध्येच दिलेला आहे, normal rate of return ten percent आणि paid up value per share किती आहे आठ रुपये. One lakh fifty thousand equity shares of rupees ten each ही झाली फेस व्हॅल्यू. त्यानंतर कामा देऊन समोर लिहिलेलं आहे rupees eight per share paid. दहा रुपये ही फेस व्हॅल्यू आहे, परंतु दहापैकी किती रुपये वसूल झाले, आठ रुपये वसूल झाले. त्यामुळे इक्विटी शेअरची पेड अप व्हॅल्यू किती आहे आठ रुपये. त्यामुळे paid up value per share किती घेतला आहे आठ. तेरा पॉईंट शून्य चार गुणिला आठ एकशे चार पॉईंट बत्तीस भागीला दहा ही व्हॅल्यू येईल दहा पॉईंट त्रेचाळीस, टेन पॉईंट त्रेचाळीस. अशा प्रकारे शेअरची व्हॅल्यू आपल्याला कॅल्क्युलेट करायची आहे. तर सोळावं जे प्रॉब्लेम आहे, सोळावं प्रॉब्लेम यामध्ये यील्ड व्हॅल्यूनुसार शेअरची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करायची आहे. यामध्ये नॉर्मल रेट ऑफ रिटर्नसुद्धा दिलेला आहे आणि सर्व व्हॅल्यू दिलेले आहेत. फक्त जे फॉर्म्युले आहेत ते फॉर्म्युले आपल्याला अवलंबवायचे आहेत. हा फॉर्म्युला आपल्याला म्हणजे तसे सर्वच फॉर्म्युले पाठ असणे आवश्यक आहे. त्यापैकी हा फॉर्म्युला आहे value of share is equal to rate of earning upon normal rate of return into paid up value per share. Rate of earning आपल्याला माहीत नाही आहे, ते काढायचं आहे, त्यासाठी दुसरा फॉर्म्युला आहे. मात्र नॉर्मल रेट ऑफ रिटर्न प्रॉब्लेममध्येच दिलेला आहे दहा टक्के आणि paid up value per share हे सुद्धा प्रॉब्लेममध्येच दिलेलं आहे, जे आहे एट पर शेअर. त्यानंतर रेट ऑफ अर्निंग काढण्याचा दुसरा फॉर्म्युला आपल्याला पाठ करायचा आहे, तो म्हणजे profit available for equity share holders upon paid up equity share capital into hundred. त्यानंतर profit available for equity share holder हे आपल्याला वेगळ्या पद्धतीने काढावं लागेल. या पद्धतीने जसं आपण फ्युचर मेंटेनेबल प्रॉफिट काढतो त्या पद्धतीने profit available for equity share holders हे आपलं याचं कॅल्क्युलेशन आपल्याला करावं लागेल. प्रॉफिट प्रॉब्लेममध्येच दिलेलं आहे ॲन्युअल प्रॉफिट. ॲन्युअल प्रॉफिट म्हणजे वार्षिक प्रॉफिट, म्हणजे जवळपास ॲव्हरेज प्रॉफिटच आहे. ॲव्हरेज प्रॉफिट दिलेला आहे चार लाख वीस हजार रुपये. टॅक्स चाळीस टक्के मायनस करायचा आहे, त्यानंतर वीस टक्के जनरल रिझर्वला मायनस करायचे आहेत आणि dividend to preference share holder हे दिलेलं नाही आहे, परंतु प्रेफरन्स शेअर दिलेले आहेत आणि त्या प्रेफरन्स शेअर दिलेलं असल्यामुळे हा जो डिव्हिडंड आहे हा डिव्हिडंड मायनस करावाच लागतो. Five thousand nine percent preference share म्हणजे प्रेफरन्स शेअरवरचा जो लाभांश आहे तो लाभांश दिल्याशिवाय इक्विटी शेअर होल्डरला जी काही अमाऊंट आहे ती अमाऊंट मिळणार नाही. आणि म्हणून याचं कॅल्क्युलेशन ॲडजस्टमेंट दिली असो किंवा नसो, ज्या प्रॉब्लेममध्ये प्रेफरन्स शेअर दिलेले आहेत त्या ठिकाणी आपल्याला जे डिव्हिडंड आहे हे डिव्हिडंड मायनस करायचंच असते. काय काढत असताना profit available for equity share होल्डर्सचं calculation करत असताना जे डिव्हिडंड आहे प्रेफरन्स शेअर होल्डरवरचं ते मायनस करावंच लागते, जे आहे पंचेचाळीस हजार रुपये पाच लाखावर. कशावर घ्यायचं? शेअर कॅपिटलवर, paid up share capital. Preference शेअरचं paid up capital आहे पाच लाख रुपये. पाच लाखावर नऊ टक्के दराने लाभांश द्यायचं कंपनीनं अगोदरच ठरवून टाकलं आणि त्यांना अग्रहक्क असतो आणि त्यामुळे पंचेचाळीस हजार रुपये त्यांना मिळतील आणि प्रॉफिट अवायलेबल राहील एक लाख छप्पन हजार सहाशे रुपये. मग प्रत्येक फॉर्म्युल्यामध्ये ती व्हॅल्यू टाकत जायची आहे आणि अशा प्रकारे शेअरची व्हॅल्यू येईल टेन पॉईंट फोर्टी थ्री. तर अतिशय लहान असा प्रॉब्लेम आहे आणि लहान असला तरी लक्षात राहणे अतिशय आवश्यक आहे. आठ मार्कासाठी वगैरे अशा प्रकारचे लहान प्रॉब्लेम विचारले जाऊ शकतात. तर ठीक आहे, कोणाला पुन्हा काही प्रॉब्लेम असेल किंवा काही क्वेश्चन करायचे.